ए झालं झालं चालू झालं.
हे चालू झालं.
Hello guys, welcome back to our channel.
चला तो क्या
कुछ नहीं,
आगे क्या करना था?
तो क्या
इतना ही था.
हे बॅग
अरे अरे
भाई लोग, ये सब क्या हो रहा है?
खाना खाने आए थे.
खाना खाने आए थे,
खाना खाने आए थे.
खाना खाने आए थे, मम्मी ने लाटने लगा दिया.
लाटने लगा दिया.
हाँ ना.
पुरणपोळी गरम गरम.
Hi.
Guys, this is mini pizza base.
Base.
नाही, चुकीचा आहे. ही आहे तिखट पापडी.
मग काय आहे? तिखट पापडी आहे का?
हा.
आणि तुम्ही काय बनवतात? तिखट चपाती,
हो.
नाही, तिखट पापडीचा बेस. नाही, जिऱ्यावाली चपाती.
शंकरपाळ्या, जिरावाली चपाती आणि गरम गरम पुरणपोळी. ए मी एक खाऊ आता.
खान
वाव, मी टेस्ट करते हा कसं झालं ते डिश.
गावात संकट चालू
अरे पण तुम्ही काय हे कशासाठी करायला लावलं इतकं सर्व?
आम्ही लाला लाला
कारण की मी चालली
कुठे चालली तुम्ही?
फिरायला.
युके ला.
आप आपकाने काय सांगितलं
युके ला?
युपी नाही, युके.
विचारलं
खुशी का हुई?
केला. तिला मी सांगितलं का
काय ना,
चिपकी चिपकी क्या चिपकी <laughs> क्या हुई बेटा?
सकाळी कलर वेगळा दिसतो.
पिझ्झा बेस उठ नहीं रहा.
हे गोट्याने भरल्यात ते बरोबर नाही. माझे बघ कसं मस्त.
आला काम भी करो.
ला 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 ला.
और गाली भी खाओ.
कितने घंटे बचे है?
कोणतं सांग?
देखा, प्लीज द्या एक.
आहे थांबला आता अंगात.
वाव,
हे घे घे.
बटर बटर बटर.
तर नाही, तूप टाकायचं तूप.
तू
आहा पोरींनो, आहा टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर बडे मजेदार. गुड इकडे बघ.
आजी कुठे गेली आजी?
लाटणार नाही.
चलो टेस्ट करते हैं. ये लिया पूरनपोली का एक स्लेप,
सगळ्या सुट चिकट झाल्या. सुट्ट्या होतील का नाही देवाला माहित.
तर एवढ्या वेळ ठेवल्या का ग खुशी?
लाजवाब,
चांगलं झालंय का?
मस्त. ये हम जा रहे हैं.
कुठे?
कळेल ना ते, जाऊ दे पहिले.
बहुत साल के बाद trip निकला है.
किती दिवस बाकी आहे trip ला?
एक दिवस.
एक मंथ. आताच पॅकिंग. हे घे.
हे गाइस, हम लोग जा रहे हैं. हेलो, ये देखो. Bye bye Boisar.
से बैग में ऐसा चिपक के आया था.
और ये क्या है, इतने सारे बैग?
चलो गाइस, ये देखो, ये देखो मेरे स्पेशल पे बाकी ये लोग का है, बाकी मैं नहीं पहचानता ये लोग को.
गाईज, ये देखो,
तो गाइस देखो, हम जावत है, हमारे गांव जावत है.
देखो, ये देखो गावठी.
गावठी पीपल्स. आता बघा कसे येतील सगळे कुली लोक. मी आहे अं, मी आहे यांची मॅडम आणि हे आहेत माझे कुली.
ये हम जा रहे हैं, हमारे गांव जा रहे हैं हम, गांव.
कुली नंबर वन.
कुली नंबर किसको बोला भाई?
इसको बोला.
हाँ, वो कुली है.
गाइस हम लोग जा रहे हैं.
उधर ही रुकते तो भी क्या था.
ये रहे हमारे बोझा मैन.
भुजा में.
इतना सारा बोझा लिया पड़ा है इन्होंने, बोझा मैन.
पहुंच गए.
काय दिसतच नाही ह्याच्यामध्ये.
बाप रे, इसने मेरे को ज्यादा काला कर दिया है. फिल्टर लगा पहले, पहले फिल्टर लगा, बाद में बात कर.
<laughs> इससे कुछ दिख नहीं रहा है. ये ये रहा हमारा बोझा बिस्तरा. वो देखो बोझा बिस्तरा वाला इंसान, ये देखो.
ये वाला बेस्ट है.
हाँ, उसके pass.
So hey guys, welcome back again. आणि एवढे सगळे बॅग बघितले, ट्रेन बघितले, पण तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठे चालल्यात ते? हे आहे सरप्राईज आणि आम्ही सांगणार नाही, डायरेक्ट दाखवणार आहेत कोणत्या स्टेशनला उतरणार आहेत ते. सो बने रहे. आज तक थोडी है बने रहेंगे.
रे चलते रहे.
<laughs> हा, ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येणार आहे, खूपच मजा येणार आहे.
हम लोग जा रहे हैं घूमने.
ये हे
आई मम्मी आम्हाला सोडायला आले.
पोपट
जीजू पण आल्यात.
कितना गंदा, इतना गंदा नहीं करने का है.
पोपट इंदा गंदा पोपट किया मेरा.
सीधा बोलने का
मुंबई सेंट्रल से बनारस जाने वाली holiday स्पेशल प्लेटफॉर्म संख्या एक पे आ रही है.
आगी
दोन तास लेट होती.
पण आली बाबा.
तिकडेच थांबते काय?
नाही नाही येणार. ई, हमारी ट्रेन आ रही है.
तिला म्हणाली हे घे पहिला जाऊया या साईडला.
चलो भाई लोग, आगे चलो, हमारी ट्रेन आ गई. ये बाय मम्मी, बाय बबड्या, बाय बबड्या.
बाय Bye mummy, bye mummy.
नीट जा, हा, केअर करा.
Okay mummy.